या संदर्भात संवाद साधूया. सोनावणेजी, स्वागत आहे आपलं ABP माझामध्ये. अत्यंत जी दृश्य डोळ्यासमोर दिसत आहेत त्यामध्ये अनेक ग्रामस्थ आणि त्याचबरोबर धनंजय देशमुख एकत्र येऊन हे आंदोलन करतात आणि खाली येण्यास त्यांनी पूर्णपणे नकार दिलेला आहे. या सगळ्यामध्ये कशा पद्धतीने आता सरकारची प्रतिक्रिया हवी, कशा पद्धतीने या सगळ्या संदर्भामध्ये कारवाई झाली पाहिजे, काय वाटतं आपल्याला?
मी ज्या दिवशी ज्या वेळेस रात्री धनंजय देशमुखचा बाईट पाहिला आणि गावकऱ्यांचा पण बाईट पाहिला, त्यावेळेस लागलीच दहा मिनिटात मी ट्विट करून सांगितलेलं की हे जे चाललेलं आहे हे भयानक आहे. धनंजय देशमुख यांना किंवा त्यांच्या कुटुंबाला म्हणजे स्वतः वाटतं की आम्ही इन्सिक्युअर आहोत, त्यांना स्वतःच्या जीवाची सुद्धा म्हणजे खात्री नाही की आम्हाला कधी कोण मारतील, अशा पद्धतीचे एवढं भय भयभीत झालेलं कुटुंब आहे. गाव पण भयभीत झालंय, जिल्ह्यात सुद्धा भय भयभीताचं वातावरण आहे. एवढी परिस्थिती असताना सुद्धा प्रशासन या गोष्टीकडे कुठेही गांभीर्याने घेताना दिसत नाहीये. बऱ्याच गोष्टी आहेत त्याच्यामध्ये की प्रशासनानं वेळोवेळी जर वेळे वेळेत जर सर्व काही कारवाई केली असती तर असं काही झालं नसतं. आणि असं त्यांनी आंदोलन अशा पद्धतीने घेऊन त्यांनी फार टोकाचं पाऊल उचलून बाईट केला, म्हणून मी त्यांना सकाळी भेटायला तिथं गेलेलो साडे दहा वाजता, पण त्यांनी तिथं मला भेट झाली नाही माझी. आणि मग त्याच्यानंतर मी तिथं थांबून एक अर्धा तास थांबून तिथनं निघलो आणि मी सर्वांना विनंती केली की बाबा कुठे धनंजय, तर ते काही कळत नाहीये, कुठं बाहेर आहे, काय भेटला नाही मला. मग मी पोलीस यंत्रणेला एक पी आय वगैरे सगळे पोलीस यंत्रणा आमच्या सर्वांच्या माध्यमासमोरच विचारलेलं की धनंजय कुठं आहे, ते बोलले घरात आहे.
हम्म हम्म
म्हणलं ते बघा कुठं नाही तर परत त्याचं संरक्षण द्या म्हणून मी रात्रीच ट्विट केलं की झालं तर तुमची सर्वांची जबाबदारी असेल म्हणून. आणि आता धनंजय पाण्याच्या टाकीवर चढलाय असं कळतंय मला. मी तिथून आलो की एक अर्ध्या अर्ध्या तास, आता मला अर्ध्या तासापूर्वी कळलं. मग ही किती भयान गोष्ट आहे की पोलीस एक, एक जिम्मेदार संविधानिक पदावर असणाऱ्या जिल्ह्याच्या लोकप्रतिनिधी सर्वोच्च पदावर असणाऱ्या खासदार म्हणून मी असताना मला जर एक पोलीस
हम्म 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 खरंय, खरोखरच अशा पद्धतीने पोलिसांना चकवा देऊन ते कसे पोहोचले वरपर्यंत हा एक प्रश्न आहे. धन्यवाद आपल्या प्रतिक्रियेबद्दल सोनावणेजी. सध्या आपण पाहतो या दृश्यांमध्ये पुन्हा एकदा पोलीस प्रयत्न करताना.
तुम्हाला मी जर देशमुख.